Welcome to Rashmi's Rasoi. आपण नेहमीच आपल्या ऑथेंटिक पद्धतीने कैरी खिसून उन्हात वाळवून असा मोरंबा बनवत असतो. त्यासाठी 7 ते 8 दिवस लागतात. पण आज मी तुम्हाला अगदी झटपट बनणारा असा Kairicha muramba दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आंब्याचा मोरंबा बनवण्यासाठी हे तोतापुरी 2 आंबे आहेत. 650 ग्राम ह्याचं वजन आहे. ते 2 तोतापुरी आंबे आपण घेतले आहेत. म्हणजे आंब्यांचा सीझन असेल तर राजापुरी आंबा देखील यूज करू शकता. फक्त राजापुरी किंवा तोतापुरी आंबेच यूज करायचे आहेत, कारण का ते कमी आंबट असतात म्हणून. नंतर आपण 450 ग्राम साखर वापरणार आहोत. अगदी अर्धा चमचा हळद, थोडंसं मीठ म्हणजे अर्धा चमचाच मीठ, केसर घेतलं आहे, दालचिनीचे तुकडे, वेलच्या घेतल्यात हिरव्या वेलच्या 3, लवंग घेतलेत 5 ते 6, अर्ध्या लिंबाचा रस किंवा 1 चमचा लिंबाचा रस वापरणार आहोत आणि गार्निशिंगसाठी बदाम आणि काजूचे असे हे काप करून आपण घेतले आहेत. सर्वात आधी ही तोतापुरी कैरी आहे, ही स्वच्छ धुवून आपण अशी पुसून घेतली आहे. आता ह्याचं साल काढून घेऊया. दोन्ही तोतापुरी कैरींची आपण सालं काढून घेतली आहेत. आता आपण ह्याला कापून घेणार आहोत. हे बघा, दोन्ही कैरी आपण व्यवस्थित असे हे तुकडे करून घेतलेत. आता ही कैरी कापून घेतली की आपण ही उकळत्या पाण्यात घालणार आहोत. तर चला पुढच्या प्रोसिजरकडे वळूया. गॅसवर आपण हे पाणी उकळवत ठेवलं होतं, जास्तीचंच थोडं पाणी घेतलं मी. आता ह्याच्यात मी अर्धा चमचा मीठ घालते, नंतर अर्धा चमचा हळद घालणार आहोत. हळद आणि मीठ घातलं की हे आपण जी कैरी कापून घेतलेली ती ह्या पाण्यात ॲड करूया. थोडंसं मिक्स करून घेते. आता ही कैरी एक 4 ते 5 मिनिटासाठी आपल्याला ह्या पाण्यात शिजवून घ्यायची आहे. अगदी लगदा पण करायचा नाही, मी तुम्हाला दाखवतेच कुठपर्यंत ही कैरी शिजवायची आहे असं.
4 ते 5 मिनिटं झालेत, आपण बघूया कैरी किती शिजली आहे ती. हे बघा, असं तोडतो अशी ही कैरी शिजली आहे, म्हणजे एवढ्याच प्रमाणात आपल्याला ही कैरी पाहिजेत. लक्षात ठेवा, म्हणजे पाकात नंतर शिजवताना जास्त त्याचा लगदा होता कामा नये. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि आता ही कैरी ह्या स्टेनरमध्ये काढून घेते. ही कैरी अशीच थोडीशी वाफ कमी व्हायसाठी ठेवून देऊया बाजूला. आणि आता एका इथे पाक बनवायला सुरुवात करणार आहोत. गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे, ह्यात आपण 400 ग्राम साखर घेतली आहे. नंतर ही साखर बुडेल एवढंच पाणी आपण ह्याच्यात ॲड करणार आहोत. हे बघा, जवळपास पाऊण ग्लास मी पाणी ॲड केलं होतं ह्या साखरेमध्ये. आता ह्या साखरेचा छान एकतारी पाक करून आपल्याला घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी हाय करते आणि साखर व्यवस्थित वितळवून ह्याचा एकतारी पाक दाखवते तुम्हाला मी. आणि जर कोणाला एकतारी पाक कसा बनवायचा हे ओळखता येत नसेल तर ते देखील मी दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, साखर तर पूर्णपणे वितळली आहे. हे बघा, अगोदर तर अगदी इझिली पडत होती, आता हे बघा एक एक ड्रॉप कसा पडतो. आणि हा ड्रॉप पडताना जेव्हा एक तार त्याची फॉर्म होते ना, म्हणजे आपला हा एक तारीचा पाक तयार झाला आहे. थोडंसं पाक ह्याच्यावर घेतला का अगदी थोडासा गार करून घेऊया, म्हणजे हाताला चटका लागणार नाही. आता आपल्या ह्या बोटाच्या साहाय्याने हे बघा अशी ही एक तार आली ना, तुम्ही बघू शकता कशी एक तार फॉर्म होते, म्हणजे समजायचा आपला एकतारी पाक तयार झाला आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि ही कैरी जी आपण शिजवून घेतलेली ही याच्यात ॲड करणार आहोत. नंतर ह्याच्यामध्ये आपण दालचिनीचे तुकडे, लवंग आणि हिरवी वेलची, हिरवी वेलची फक्त मी चेचून घेतली आहे ती ॲड करूया. हा केसर आहे, हा देखील ॲड करणार आहोत, ह्यानी खूप छान कलर येतो. आता गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि ही कैरी आपल्याला ह्या पाकामध्ये शिजवून घ्यायची आहे. ह्या पाकाला घट्टपणा येऊ नये म्हणून ह्याच्यात आपण चमचाभर लिंबाचा रस ॲड करणार आहोत.
आता व्यवस्थित हे कैरीचे काप आहेत जे आपण कापून घेतलेले आणि शिजवून ते अगदी ट्रान्सपरंट होईपर्यंत या पाकामध्ये आपण छान शिजवून घ्यायचं आहे. कारण का हे बघा, कैरी घातल्यानंतर आता आपण जो साखरेचा पाक केलेला ना त्याचा एकतारीचा पाक राहिला नाही. हे बघा, फेस आला म्हणजे तो पाक आपला थोडा पातळ झालाय. आता पुन्हा ह्याला एकतारीचा पाक होईपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. अजूनपर्यंत आपली कैरी व्यवस्थित ह्या पाकामध्ये एकजीव झाली नाही. आता या स्टेजला आपण हे बदाम आणि काजू आहेत ते ॲड करूया. हे टोटली ऑप्शनल आहेत, पण हे याच्यात ॲड केले का जेव्हा आपण हा मोरंबा खातो खूप छान फ्लेवर येते ह्या नट्सची पण. आता व्यवस्थित हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे किंवा मग सगळ्यात बेस्ट म्हणजे पुन्हा याचा एकतारीचा पाक होईपर्यंत आपण वाट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता हा आपला मोरंबा जवळपास आटत पण आलाय आणि आता चेक करून घेऊया ह्याचा एकतारीचा पाक तयार झालाय का. थोडंसं स्पॅच्युलावर मी हे लिक्विड घेतलं आहे, थोडं गार झालं काच आपण चेक करणार आहोत. हे बघा, जवळपास हा एकतारीचा पाक होत आलाय, पण आणखीन परफेक्ट पाक तयार होण्यासाठी आणखीन एक मिनिटभरासाठी पुन्हा हे आपण मिक्सचर गॅसवरच ठेवणार आहोत. आणखीन मिनिटभर झाला, आपण चेक करून घेऊया. हे बघा, अगदी व्यवस्थित हा एकतारीचा पाक फॉर्म होतोय, म्हणजे आपला हा मोरंबा रेडी झाला आहे. हे बघा, अशी ही एक स्ट्रिंग आली का समजायचं का आपला हा एकतारीचा पाक तयार झाला आहे. आणि हे बघा, कैरी पण कशी छानशी एकजीव झाली आहे ह्या पाकामध्ये, अगदी ट्रान्सपरंट अशी दिसते. आता या मोमेंटला गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि हा तयार झालेला पाकातला मोरंबा आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर आणि झटपट असा तयार झालेला हा Kairicha muramba आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. जेवढा दिसायला छान दिसतो तेवढाच टेस्टला पण खूप छान लागतो. हा मोरंबा गार झाला का आपण अगदी कोरड्या काचेच्या बरणीत ठेवून वर्षभरासाठी हा मोरंबा स्टोअर करू शकतो. तुम्हाला पण जर मी बनवलेला झटपट असा हा Kairicha muramba आवडला असेल तर तुम्ही पण माझ्या पद्धतीने हा मोरंबा घरी ट्राय करू शकता आणि टिफिनसाठी किंवा थेपल्यांबरोबर खाण्याकरता यूज करू शकता.
तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या कैरीच्या मोरंब्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.